स्वागत आहे मित्रांनो. होळीचा नैसर्गिक रंग कशा प्रकारे करणार याची कार्यविधी आज आपण पाहणार आहोत. साहित्य आहे आपलं पळसाचे पानं वाळलेले बघा, हे हे बघा वाळलेले पानं, याचा रंग आहोत. मी याच्यात करणार तुम्हाला दाखवण्यासाठी बाटली ठेवली, मी याच्यात तुम्हाला गाळून दाखवणार आहे. यासाठी गाळणी आहे, आपण गाळणार आहोत. याच्या माध्यमातून स्ट्रीमिंग आहे ते करू शकतो. जसे मी बेतानं हे पाणी घेतलं बघा. आता सर्वप्रथम आपण पाणी घेणार आहोत. बघा ते मी अगोदर रंग तयार केला आहे. ते बघा तुम्हाला आज ऐकत असेल, याचा चुरा करायचा असा आणि तो टाकायचा. मी गाळून दाखवतो तुम्हाला, तर मला क्लिअर दिसेल. हे बघा अशा प्रकारे मी गाळणी ठेवलं. हे बघा पाणी वेगळं रंग वेगळं अशा प्रकारे. अजून आहे तुम्ही रंग केलेला आहे अगोदरच तयार, तोही तुम्हाला गाळून दाखवतो. हे रंग आहे तुम्हाला दाखवतो. बघा पिले निघून घ्या इकडेच. हे पळसाचे पानं रंग शोधतात, हा रंग आपण काढून. हे फुलं बघा, याच्यात बी रंग आहे, तुम्ही काढतो असं बघा. गाळणीमुळे कसं हे निघून याच्यात रंग असतो. हे बघा, हे बघा किती रंग हा आलेला आहे, तो हा तुम्हाला इथे दिसेल. हे बघा तुम्ही कमी प्रमाण घेतले, तुम्ही इथे पाहू शकतात. अशा प्रकारे तुम्ही होळीला रंग तयार करू शकता. तो फास्ट काम आहे.
सावलीत तुम्हाला दाखवतो, बघा पाहू शकतात तुम्ही कशा प्रकारे रंग हा तयार झाले. असं वाटणारच नाही हा केमिकलचा रंग आहे.
तुला नैसर्गिक रंगाने कशा प्रकारे कार्यविधी तुम्ही इथे पाहिलेली आहे. अजून मला जवळून दाखवतोय बघा. अशा प्रकारे पाणी साधारणतः आपण तयार करू शकतो.
अशा पद्धतीने आपण दोन मिनिटात रंग तयार करू शकतात. पळसाच्या फुलापासून नैसर्गिक पद्धतीने रंग तयार करता येईल. याबद्दल तुमचा अभिप्राय जरूर कळवा. अशा पद्धतीने आपण पळसाच्या फुलाचा रंग करू शकतो. कृत्रिम रंगामुळे खूप विघातक परिणाम होतात, यामुळेच रंगाने होळी खेळावी अशी विनंती करतो. अधिक माहितीसाठी त्यासाठी उपरोक्त व्हिडिओ आपला पाहावा आणि हॅशटॅग naturalcolourholi याला प्रोत्साहन करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल माझ्यापासून धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.